सुन माव,
काय ग?
अगं इकडे या की तिथे बघ का रडतीया.
काय झालं? का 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 रडायला लागले? काय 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 झालं ग काव्या?
अगं ती पेप्सी खात होती आणि तिचा दात हल्ला म्हणतीया.
पेप्सी खाताना दात खाल्ला? बघू दाखव. हा कर. हे आत टाकला का? हा कर. ही वय आता नाही उगवत दात. आता दात उगवत नाही.
मम्मीला दाखवायचं का दिदे? मम्मीला दाखवायचं का?
आता उगवत नाही तुझा दात. बघू दाखव. पण एवढं पेप्सी कसली कडक पेप्सी खात होती का?
हा, पैसे दुकानातले. हा, असं ते अशी अशी खाते, इकडून जर खायचं असतं.
नाही, दुकानात असू नाही, दुकान असू दे कुणाचं पण कडक पेप्सी खाल्ल्यामुळे इथं हल्लंय का?
तिला म्हणलेलं बांबू घे, तिने घेतलंच नाही. अगं मम्मा, तिला म्हणलेलं बांबू घे.
काय काय होतंय बघू. आता तुझं वय पण नाही आणखी दात पडायचं, आणि हे जर पडलं तर आता उगवतच नाही. नाही उगवू दे आता. हा उगवू दे, मी नसते उगवू दे, ते मनानेच असतंय. काय काय मनानेच असतंय. आता ते दात उगवायचं नाही व्हायचं. बघू
दिदे, हॅलो बिलू काय ना त्या दाताला.
असं दाबायचं आतमध्ये.
आता पडलं तर.
अग रात्री काय येतं, उंदीर येतं आणि दात उडूनच नेत.
हा नाही, ती आता दादा एवढा हे दादा एवढा असेल तर मग उगवतंय पडलेलं. आता तू तर बारकीच आहे तरी पण आता तुझं पडलं, आता उगवत नाही.
माझं लय पडलं. आता मग आता आमचे
हा
ए इकडे बघ, ए पिले वर बघ, उगवतोय दात बघ.
वर बघ उगवतंय. आपण तू पहिलीला पहिलीला गेली ना तू, मग दात पडत असेल, पण तू अजून पहिलीलाच गेली नाही की?
गेले की पहिलीला
गेली का? पण ही तू ती मनाने पडत असतात दात, ही तू मनाने स्वतःहून पाडलाय. मग कोणी पाडलाय?
पेप्सीने.
पेप्सीने? पेप्सी म्हणली का मला खान तू तुझा दात पडू दे?
नाही.
मग
अगं मम्मी, तिला म्हणलेलं मी बांबू खा, तिने म्हणले नको, मला पेप्सीच खायची.
काय काय नको जाऊ मग का तुझ्या दात तुझ्या दाताला राख,
मम्मीला बोलू का?
किती हाका मारते आम्ही.
तुझ्या दाताला रोखीचं काय झालं बघ, दातच हालायला लागलाय.
काय झालं, पडलं का दात सगळं?
दातच हलवला
अगो दात कसा हालायला लागला, पडला बघू.
पेप्सीने.
हो हो की बारका दात आहे का? हो किती हालायला लागलाय.
बघू.
आणि तिचं तर वय बी नाही की अजून, आता दात उगवतोय का नाही?
काय केलं दातानं, काय खाल्लं?
पेप्सी फोडत होती वाटतं, ते प्लास्टिक मध्ये अडक पूर्ण हालायला लागला.
बाय.
आता सात वर्ष असं तर वेगळी गोष्ट आहे.
आणि ते दातच नाही पडणार आता, त्याच्या नादानं सगळं दात पडत्याला.
आणि परत उगवायचं बी नाही, कारण वयच नाही झालं तिचं.
आणि आता म्हातारी झाली, आधीच तर केस पिकल्यात, त्या दिवशी दोन केस काढली का ना मी तुझे?
काय ग? म्हातारी कितके बुटके.
पण तू लय लवकर म्हातारी झाली, दात पडायला लागलं, केस पिकली.
अगं मम्मी, मा म्हातारी आहे पण एवढं बुटके.
त्या दिवशी त्या दिवशी तुझी डोक्यातली केस काढली का ना मी पिकलेली? आता दादा पडायला लागला, आता कसं काय? शाळेत जायच्या अगोदरच कसं कसं आणि आधीच तर काळे हाय, परत केस बी पिकली, परत दात बी पडायचं.
हम्म. काय नको, काय नको, काय नको,
पडाय.
दात पडायला नको. इकडे एवढी कडक पेप्सी कोणी खायला सांगितलं तुला?
मोठ्याने घेतली. हा नाही ग, तीच म्हणलेली, तीच म्हणलेली पेप्सी
मोठ्याने घेऊ दे आणि पोरीने घेऊ दे.
आणि तोंड बी वाकडं व्हायलंय बाई तिचं.
म्हाता
बाई सोने तिकडे सरकाय लागलंय तोंड तिचं. तिकडं बघा.
दाना दाना आले माग पळत.
दातामुळं दातामुळं तर झाला असं.
शिंगरी इकडे इकडे.
तो कसला हलायला लागला आकार आकार.
आकर.
कावी म्हणती अगं
किती हाका मारल्या मी तुम्हाला?
आई आमचा यातलं कसला कालवा हाय
माझा मोबाईल कुठे आहे?
असेल कुठं तरी बाई.
आरशात बघ दाताला चांगलं. काय बाय माझ्या फोन.
हम्म.
इकडे दाखव की.